श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू परंपरेनुसार चैत्र नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याचा सणही दरवर्षी याच दिवशी साजरा केला जातो. महाराष्ट्रात gudipadwa हा सर्वात महत्त्वाचा सण आहे. गुढी म्हणजे विजय, ध्वज आणि padwa म्हणजे प्रतिपदा तिथी. या तारखेला नवीन वर्ष असेही संबोधले जाते. या दिवशी मराठी समाजातील लोक घराबाहेर गुढी बांधतात आणि तिची पूजा करतात. गुढी हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि तिची पूजा नवीन वर्ष सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येण्याच्या इच्छेसह आहे. तसेच आपण या गुढीपाडव्याच्या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाईही जाणवत असते. पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला हा मिळत नाही. तसेच घरामध्ये सतत आजारपण असतं, एक ना एक आजारी पडतच राहतो. तसेच वादविवाद, भांडण तंटे अशा गोष्टी आपल्या घरामध्ये सतत चालूच राहतात. आपण अक्षरशः या गोष्टींना देखील वैतागून जातो आणि काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर आज मी तुम्हाला असा एक उपाय किंवा तोडगा सांगणार आहे की ज्यामुळे हे सर्व काही अडचणी अडथळे आहे ते नक्कीच दूर होतील. आता भरपूर जणांनी हा तोडगा मागच्या गुढीपाडव्याला देखील केला असेल, त्यांना अनुभव देखील आलेला आहे. तर तुम्हाला या गुढीपाडव्याला देखील हा उपाय आणि यासोबतच जी काही सेवा आहे ती सेवा आवर्जून करायची आहे. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा गुढीपाडव्याच्या अगोदर वटवृक्षाच्या झाडाची मुळी आपल्याला घरी आणायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण त्याला महावटवृक्ष असेही म्हणतो. आपण जेव्हा ही मुळी काढत असतो तेव्हा आपण अगोदर पाया पडायचं आहे आणि आपल्याला सांगायचं आहे की मी ही मुळी घरामध्ये घेऊन जात आहे. माझ्या घरामध्ये इडापिडा दूर होण्यासाठी किंवा माझ्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होण्यासाठी मी ही मुळी घरी घेऊन जात आहे असे आपण तिथे म्हणायचं आहे. त्यानंतर आपण ही मुळी घरी आणायची आहे. आता ज्यांना ही मुळी मिळणे शक्य नाही तर त्यांनी कुठेही तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये गेला तर तुम्हाला तिथे ही मुळी मिळून जाईल. तसेच आपल्याला आणखीन एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे रंगारी हिरडा. आता जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे तुम्हाला हा रंगारी हिरडा मिळून जाईल किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रामधून देखील रंगारी हिरडा आणू शकता. त्यासोबतच आपल्याला एक लाल रंगाची पोटली देखील खरेदी करून आणायची आहे. जिथे केंद्र असेल तिथे तुम्हाला या सर्व गोष्टी मिळून जातील. या वस्तू आता आपल्याला घरी घेऊन यायच्या आहे. आपण जी काही मुळी आणलेली आहे ती आपल्याला प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने ही मुळी सर्वप्रथम धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे सर्व पूजेसाठी घ्यायचं आहे. आपल्याला हा जो काही उपाय आहे, ही जी काही सेवा आहे ती आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायची आहे.
त्याच्या अगोदरही नाही आणि त्याच्यानंतरही नाही, कारण gudipadwa हा अनेक मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. मग हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. अगदी मुले देखील हा उपाय करू शकता, आजी आजोबा, ताई दादा देखील हा उपाय करू शकता. फक्त जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर या काळामध्ये ही जी काही सेवा आहे ती सेवा तुम्ही करायची नाही. मग तुमच्या मुलीला किंवा मुलाला ही सेवा करायला सांगू शकता, पण ज्या पण महिलेला मासिक धर्म आहे त्या महिलेने ही सेवा करायची नाही. तसेच जर सूतक असेल तर सूतकच्या काळामध्ये देखील आपण ही सेवा करायची नाही. आता आपण देवापुढे बसायचं आहे. स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्यांच्यापुढे आपण बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ही जी काही मुळी आणि रंगारी हिरडा आहे ते आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचं आहे किंवा एखाद्या छोट्याशा डिशमध्ये देखील ठेवू शकता. त्या डिशवरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती आपल्याला ही मुळी आणि रंगारी हिरडा ठेवायची आहे. ह्या दोन वस्तू ठेवायच्या आहे. नंतर आता आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा जप किती वेळा करायचा? तुम्ही अकरा माळी जप देखील करू शकता किंवा फक्त तुम्ही एक माळी जप केला तरी पण चालेल. पण आपल्याला अगदी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा देखील हा मंत्र म्हणायचा नाही. आपल्याला कमीत कमी एकशे आठ वेळाच हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला म्हणणे शक्य नसेल, म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. मग तुम्ही त्याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामधील इडापिडा, संकटे, आर्थिक टंचाई हे सर्व काही दूर होऊ दे, दुःख दारिद्र्य संपू दे, अशी प्रार्थना आपण देवाकडे करायची आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते, तसेच नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये असते. कारण की आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत जाते. तर ही दूर होण्यासाठी आपण हा उपाय आवर्जून केलाच पाहिजे. नंतर आता ही जे काही मुळी आणि रंगारी हिरडा आहे ते आपल्याला त्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधायचं आहे. तसेच आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्याने माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे, माझ्या घरामध्ये कोणतीही अडचणी अडथळे हे येणार नाही, संकटे हे माझ्या घरापासून दूरच राहणार आहे. आपल्या मनामध्ये जर सकारात्मकता असेल ना तर आपण कोणता पण उपाय आणि कोणती पण सेवा करत असू ना तर ती सेवा ही फलदायी ठरतच असते. त्यामुळे कोणता पण उपाय आणि सेवा करताना पहिल्यांदा आपण मनापासून हा उपाय आणि सेवा करायची आहे. नंतर आता ही पोटली आपल्याला दरवाजाच्या वरती बांधायची आहे, म्हणजेच दरवाजाच्या आतल्या साईडने तुम्ही एखादा खिळा ठोकू शकता आणि त्या खिळ्याला आपल्याला ही पोटली बांधून ठेवायची आहे.
की ज्यामुळे कुणाचीही वाईट नजर आपल्या घराला लागणार नाही. आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील राहील. आता भरपूर जणांनी मागच्या वर्षी म्हणजेच मागच्या गुढीपाडव्याला अशी पोटली बनवली होती, तर त्यांनी ही पोटली या गुढीपाडव्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि अशाच प्रकारची दुसरी पोटली तुम्ही बनवायची आहे, ती आपल्याला दरवाजाच्या वरती लावायची आहे. तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये ही पोटली सहज मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.